बावीस कोटीचं बिल आज म्हणजे नऊ कोटीचंही आम्ही टाकलेलं आहे परत मंत्रालयातून पासष्ट कोटी पण होईल जसं आता मी त्यांना सूचना की तुम्ही आम्ही कसं काय जसं मी कसं टाकतो काय होतं जिल्ह्यातून काही जानेवारीत येत होते आत्ताचे लगेच काही लोक एक पेशंट यायचं म्हणजे मागच्या महिन्यात पण त्यांना सांगितलं की जे उशिराचे आहेत ते पहिले काढ भले उशिरा आपल्याकडे आलेला असेल मला म्हणजे फेब्रुवारी आता जरी आपल्याकडे समजा मंगल त्याच्या तर राहिल्यापर्यंत कुठले ऑक्टोबरचे सगळ्यांचे सगळ्यांनी असं सूचना दिलेल्या त्याप्रमाणे हे बावीस कोटीचं बिल आलं नऊ कोटीचं पण टाकलंय आणि मंत्रालयातून पासष्ट कोटी मागे केली ते बायको माझ्या सगळ्या मागा आहे का माझं झालं म्हणजे अकाउंटला केलं आज झालं जात आपण हेडावसी बोलू हो आणि भोकरदांचा विषय भोकरद